Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
माळमाथा परिसरातील अनेक विजेचा लपंडाव नेहमीच राहत होता. त्याला नवी दीक्षा देण्याचं काम संपूर्ण साक्री तालुक्यात कर्तव्यदक्ष रणरागिणी कार्यसम्राट आमदार मंजुळाताई गावित यांच्या प्रेरणेने व श्रीयुत डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या अथक प्रयत्नांनी आपल्या मतदारसंघातील शेतकरी राजा कसा सुखी होईल या संकल्पनेवर आमदार सौ मंजुळाताई गावित ठाम असल्याचे व शेतकऱ्यांच्या हितासाठी वीज पुरवठा कधीही खंडित न होता शेतकरी सुखी तर प्रजा सुखी असा काहीसा प्रयास या माऊलींनी घेतला असावा. हाच भव्य प्रयत्न नक्कीच आपल्या मनात कायम ठेवला असावा. या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं गावातील जुने दैवत असलेल्या सप्तपाताळेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन संपूर्ण गावातील टाळ मृदंगांच्या सुंदर अभंगातून लाडक्या आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांचे व सहकारी यांचे भव्यदिव्य पायी चालत स्वागत करण्यात आले. प्रसंगी महात्मा गांधी विद्यालयातील मुलींनी लेझिमच्या तालावर नाचत आपला आमदार आपला अभिमानाचं प्रतीक व शाळेतील मुख्याध्यापिका श्रीमती के एस गायकवाड यांनी केलेला औक्षण हीच खरी विजयी सलामी त्यावेळी उपस्थितांच्या व आध्यात्मिकांच्या साक्षीनं देत आमदार मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित नक्कीच भारावलेल्या वातावरणात त्यांचा हर्ष नक्कीच मनापासून द्विगुणित झाला असल्याचं चित्र यावेळी दिसून आले. प्रसंगी तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्रस्थळी उपस्थित मान्यवरांच्या साक्षीनं व सप्तपाताळेश्वर महादेवाच्या पवित्र भूमीत मंजुळाताई गावित व डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या हस्ते श्रीफळ वाहून लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहानं यशस्वी झाला. यावेळी कर्तव्यदक्ष रणरागिणी कार्यसम्राट आमदार मंजुळाताई गावित म्हणाल्या की माझा मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर, आदिवासी बांधव आदी सुखी कसे होतील हाच माझा ध्यास आहे आणि ते मी करून दाखवले, याचे आपणच साक्षीदार आहात. माझा बळीराजा सुखी तर जनताही सुखी हेच माझ्या मनाचं स्वप्न आहे आणि मी ते नक्कीच मनापासून पूर्ण करत आहे. फक्त साथ आपलीच होती म्हणून मी सदैव आपल्या सेवेतच आहे. मी केलेल्या विकासात्मक कार्याचा मला देखील सार्थ अभिमान आहे. तुम्ही देखील आपल्या परिसरातील अथवा तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना तथा कर्मचारी यांना देखील सहकार्य करणं अपेक्षित आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्र लोकार्पण सोहळ्याचे अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी आपल्या मनोगतात सर्वप्रथम आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणेनं मनोगतात म्हणाले की मला सगळ्या साक्री मतदारसंघातील शेतकरी, शेतमजूर, आदिवासी बांधव यांची जाणीव आहे. सगळी लोकाभिमुख योजना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा सदैव संकल्प आम्ही केलाय. गावात तसेच माळमाथा, काटवान, पश्चिम पट्टा आदी परिसरातील बळीराजांच्या विकासात्मक व कल्याणकारी योजनांचा भडीमारच या साक्री तालुक्यातील जनतेच्या सर्वसामान्यांना देण्याचा आमचा ध्यास आहे.
आम्ही गाव तिथं वीज नक्कीच येत्या काळात असंख्य जनतेच्या साक्षीनं समस्यांचं निवारण करण्यासाठी सदैव आम्ही कटिबद्ध आहोत. मी नेहमीच सगळ्या क्षेत्रातील घडामोडींचा अभ्यास करून संबंधित अधिकाऱ्यांकडून रोज आढावा घेतच राहतो. आम्ही केलेल्या विकासात्मक कार्याचा व जनसेवेचा आदर्श निर्माण केला म्हणूनच आम्हाला आमचा सार्थकी अभिमान कायम ठेवलाय. शेतकरी बांधवांना वीज पुरवठा कधीही खंडित होऊ देणार नाही, असं यावेळी डॉक्टर गावित म्हणाले. तमाम वासखेडी गावातील शेतकऱ्यांनी व गावकरी यांनी आमचा आदर करून सन्मान केला म्हणून आम्ही नक्कीच मनापासून आपले आभारी आहोत. असेच आपले प्रेम सदैव राहील अशीच आशा बाळगतो. प्रसंगी व्यासपीठावर लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख आमदार मंजुळाताई गावित, कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, युवा नेते सागर गावित, भाजपाचे इंजी के टी सूर्यवंशी, सागर बोरसे, शंकरजी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विठ्ठलराव ठाकरे, महावितरण विभागाचे कार्यकारी अभियंता भामरे साहेब, पंचायत समिती सदस्य ईश्वर ठाकरे, ग्रामपंचायत वासखेडी सरपंच स्वाती सोनवणे, उपसरपंच तथा पत्रकार दीपक भाऊ जाधव, उपकार्यकारी अभियंता जाधव साहेब, अहिरे साहेब, जैताने सबस्टेशनचे अभियंता ठाकूर, बाजार समितीचे संचालक वसंत पवार, निजामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, खोरीचे सरपंच मुकुंदा बोरसे, पोलीस पाटील किरण कुवर, मुख्याध्यापिका एस के के एस गायकवाड, वारकरी संप्रदायाचे वसंत नाना कुवर, उमेश नेरकर, विलास नांद्रे, जैताणेचे अशोक मुजगे, समता परिषदेचे राजेश बागुल, वासुदेव बदामे, किशोर वाणी, वाजदरे सरपंच नाना मगरे, डोमकानी उपसरपंच ललित पवार, वासखेडीचे ग्रामपंचायत ग्रामसेवक महेंद्र मोहिते, डॉक्टर महेश ठाकरे, किशोर वाघ, जितेंद्र नांद्रे आदी उपस्थित होते. तसेच परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, महावितरण विभागाचे वायरमन संदीप सावळे व कर्मचारी, खुडाणे, चिपलीपाडा, वरसूस, जामकी, डोमकानी, ब्राह्मचवेल येथील सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर व तालुक्यातील कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जाधव, साक्री, धुळे.
बऱ्याचशा गावांमध्ये झालेली आहे, फक्त काही मोजकेच गावं राहिलेली आहेत. तर आपण तुम्हाला काही अडचण असतील तर त्वरित आम्हाला सांगा, कारण सध्या मुख्यमंत्री साहेबांकडेच हा विजेचं डिपार्टमेंट असल्यामुळे मुख्यमंत्री साहेब अगदी सकारात्मक आपले समस्या सोडवण्यासाठी तेही आम्हाला मदत करत असतात. आपण लवकरात लवकर त्या समस्या सोडवण्यासाठी वारंवार त्याचा पाठपुरावा करून जेवढेही गावं सिंगल फेजिंगचे बाकी असतील तेवढे लवकरात लवकर आपण त्यांना मुक्त करू आणि सगळीकडं आपण सिंगल फेजिंगची सुद्धा लाईट आपण लवकरात देऊ. त्याचप्रकारे दुसरा एक म-, महत्त्वाचा विषय आपला तालुक्यातील जो एकशे बत्तीस केव्हीचं जे उपकेंद्र आहे सध्या साक्रीला आहे आणि आपण दुसरं पिंपळनेरला देखील मागितलेलं आहे आणि ते जवळपास टेंडर प्रोसेसिंगला आहे. आपणही त्याचा पाठपुरावा करत राहावा. टेंडर प्रोसेसिंग सुरू आहे म्हणून त्यासाठी सुद्धा आपण टेंडर प्रोसेसिंग झाल्यानंतर लगेचच एकशे बत्तीस केव्हीचं दुसरं उपकेंद्र पिंपळनेर येथं आपण लवकरच चालू करण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि लवकरच कसं उभं राहील यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करायचंय. म्हणजेच आपल्या तालुक्यातील विजेचा जो त्रास आहे हा बऱ्याच प्रमाणात कमी होईल आणि सर्व आपल्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना, सगळ्यांना मनासारखी वीज मिळेल असा आपण प्रयत्न करूया. या ठिकाणी माझ्या या वासखेडी गावातील ग्रामस्थांना एकच विनंती असेल, सरपंच ताई असतील किंवा ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि आपल्या गावातील सर्वांनाच एक विनंती असेल, आज या ठिकाणी आपण हे उपकेंद्र आपण चांगल्या पद्धतीने चालू केलेलं आहे. अधिकाऱ्यांना सुद्धा मी सांगेल, पहिलं प्राधान्य या गावातील ज्यांनी जागा दिलेली आहे ह्या गावाला चोवीस तास लाईट कशी दिली जाईल यासाठी आपण त्यांना प्राधान्य द्यावं असं मी आपल्याला सांगते. आणि दुसरी विनंती अशी असेल की आपण ग्रामस्थांनी आपल्याकडं जागा उपलब्ध असेल तर नक्कीच पुन्हा अजून आपण सोलर प्लॅन्ट याच ठिकाणी आपण कसं करता येईल आणि सोलर प्लॅन्टची मागणी आपण करूया. कारण सरकार आपल्याला केंद्राचं सरकार असेल, राज्याचं सरकार असेल, हे दोन्ही सरकार सोलरच्या लाईटला जास्तीत जास्त प्राधान्य देतात. ज्यांच्याकडे जागा उपलब्ध असेल, ज्यांची मागणी असेल त्याला प्राधान्याने ते सोलरची मागणी पूर्ण करून देतात. म्हणून आपल्याला जर सोलर या ठिकाणी उपलब्ध झालं तर तुम्हाला लाईटचा कायमचा विषय मिटून जाणार आहे. म्हणजे चोवीस तास आपल्याला लाईट या ठिकाणी उपलब्ध राहील. म्हणून आपल्याकडे जागा असेल तर तसा आपण ग्रामसभेचा ठराव आणि ग्रामस्थांचा तसा प्रस्ताव आपण द्यावा आणि आपली लाईटची समस्या आपण सोडवावी असं मी आपल्याला या ठिकाणी विनंती करते. जागा असेल तर नक्कीच तुम्ही
आहोत हे लक्षात घ्या. हे आणि म्हणून यांचा सगळ्यांचा आपला परिचय आहे हे मानतो आणि म्हणून मी माझ्या पुढच्या याला दोन शब्दाला सुरुवात करतो. विशेषतः आजचं हे तेहतीस अकरा विद्युत उपकेंद्र वासखेडी, नुसतं वासखेडी नाही, वासखेडीच्या परिसरातल्या असलेल्या पंचवीस गावांचं निजामपूर जैतानेसह लक्षात घ्या, माळ माथ्याच्या परिसरातल्या असलेल्या पंचवीस सव्वीस गावांचा फायदा याच्यावर आहे. तुम्ही म्हणाल कसं, आता जे जैतानेला जोडलेले आहेत दहा बारा गावं आणि त्याच्यावर आपली आठ दहा बारा गावं, ह्या सगळ्या पंचवीस गावांवरती जो लोड होता हा लोड आता डिवायडेड होईल, म्हणजे वाटला जाईल. अर्धा ह्या दहा बारा गावांसाठी इथून विद्युत पुरवठा होईल, म्हणजे पर्यायाने जैताण्याच्या विद्युत उपकेंद्रावरचा लोड दहा बारा गावांचा कमी झाला. कमी झाला म्हणजे तिथल्या त्या परिसरात असलेल्या दहा बारा गावांना पूर्ण क्षमतेने लाईट मिळेल. बरोबर आहे की नाही? आहे ना? तसंच या ठिकाणी वरती आता जवळच आहे टिटाणं, टिटाण्याला सुद्धा काम चालू आहे. कधी साहेब पूर्ण होईल टिटाणं? अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत त्यांचा प्रयत्न आहे. प्रयत्न नव्हे, वीस तारखेच्या आत त्या आपण साहेब पूर्ण करावं अशी विनंती करतो. त्याचं कारण आहे आता कांद्याचा सीझन आहे, सगळ्यात मोठा गहू कांदा हे दोन्ही तिन्ही गोष्टीसाठी हे लाईट आवश्यक आहे. आपण त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून एक इथं जसं टिटाणं आहे आणि तिकडे धाडणे आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला आपल्याशी हितगुज करताना मी एवढंच म्हणेन, जसं साक्रीला एकशे बत्तीस केव्ही आणि त्याच्यावरती हा सगळा परिसर, इकडे वालव्याचं दोनशे वीस केव्ही वरनं आपण छडवेल कोरड्याला जोडलेला आहे, बरोबर, आणि इकडे शिवाजीनगरवरनं जैतान आहे, बरोबर आहे ना. आणि, आणि त्याच्यावरती मला वाटतं आता हे आपण इथून कुठून जोडलं, हे शिवाजीनगरवरून जोडलेलं आहे. म्हणजे काय होतं आता इथून शिवाजीनगर किती अंतर आहे मला सांगा. ते जे तिथलं विद्युत उपकेंद्र आहे दोनशे वीस केव्हीचं, साधारणतः इथून सतरा अठरा, हा नाही नाही सोळा सत लाईन बावीस किलोमीटर आहे, लक्षात घ्या. तुम्ही एअर एअर डिस्टन्स किंवा रस्त्याचे डिस्टन्स मोजू नका. लाईन कुठून येते, शिवाजीनगरवरनं हे वीस ते बावीस किलोमीटर लाईन आलेली आहे. म्हणजे तिथून जी लाईन इथपर्यंत येणार त्याच्यात सुद्धा गळती होत असते, ती गळती होणार नाही साहेब, याचं लक्ष घ्या. म्हणजे तेहतीस केव्ही पूर्ण क्षमतेने, तेहतीस केव्ही पूर्ण क्षमतेने व्होल्टेज आपल्याला कसं मिळेल, इथल्या त्या तिथे शिवाजीनगरच्या ज्या इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क ठेवा, त्यांनाही सांगा की आम्हाला पूर्ण क्षमतेने इथं व्होल्टेज मिळाला पाहिजे. तुम्हाला जर हे तेहतीसच्या ऐवजी तीस झालं तरी तुम्ही आम्हाला सांगा की आम्हाला व्होल्टेज मिळत नाही, आम्ही त्यांच्याशी संपर्क करू. तुम्ही प्रयत्न करा, आम्ही प्रयत्न करतो. विशेषतः मित्रांनो शेतकरी, आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, आपण यांच्या नावाने बोंब मारतो पण यांची काही चुकी नसते. जिथून ही लाईन या सब सेंटरला येते त्या लाईनवरनं जिथून येते तिथूनच तेहतीस केव्ही याची क्षमता आहे, तेहतीस भाकरीची क्षमता आहे. आणि यांना जर समजा अठ्ठावीस झाल्या तर पुढच्या तीन चार लोकांना ते कमीच पडतं ना, बरोबर की नाही? म्हणजे तसं इथे आहे. इथे कसं आहे, तेहतीस केव्हीचं पूर्ण क्षमतेने व्होल्टेज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.